विमानाचा अपघात झालेला आहे. एक खूप मोठं आणि मजबूत विमान पण ते अपघातग्रस्त झालेलं आहे. गुजरातहून लंडनच्या दिशेनं हे विमान निघालेलं होतं.
हम फैमिली जैसा ही है। मेरा हस्बैंड है, वो फैमिली डॉक्टर है उसका, और मैं तो मान ही नहीं सकती कि ऐसा हो सकता है। मेरा नाम किरण नयन शाह है।
तर ज्यांचे नातेवाईक या विमानातून प्रवास करत होते त्यांच्या प्रतिक्रिया समोर येत आहेत. त्यांची हतबलता अत्यंत उद्विग्न करणारी आहे. विजय रुपाणी गुजरातचे माजी मुख्यमंत्री हे देखील या विमानातल्या प्रवाशांमध्ये होते अशी माहिती मिळते. 700 फुटांवरून हे विमान कोसळलंय. गुजरातच्या अहमदाबादमध्ये ही विमान दुर्घटना घडली आहे. मेघानीनगर परिसरामध्ये विमान कोसळलेलं आहे आणि किती जीवितहानी झाली आहे याचा अजून ठोस आकडा जरी समोर येऊ शकलेला नाही तरी सुद्धा खूप मोठं नुकसान, खूप मोठी जीवितहानी या विमान अपघातामध्ये झाली असावी अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील या विमानानं प्रवास करत होते हे समोर आलेलं आहे. त्यांचा बोर्डिंग पास आपण पाहिलेला आहे. या विमान अपघातासंदर्भातल्या अपडेटवर आपलं लक्ष असेल. पुढचे अपडेट्स दीपक सोबत.
धन्यवाद प्रज्ञा. गुजरातमध्ये या विमानाचा अपघात झालेला आहे. आतापर्यंत यामध्ये किती जीवितहानी झालेली आहे, किती नुकसान झालेलं आहे याबद्दलचे पूर्ण तपशील जरी समोर आलेले नसले तरी जी दृश्य समोर आलेली आहे त्यामुळे या अपघाताची तीव्रता जी आहे.